आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी पूजा गायकवाड, स्वानंद न्यूज मध्ये आपलं स्वागत. चर्चा होणारच. ulhasnagar च्या आशेलेपाडा परिसरात बेकायदेशीरपणे राहणाऱ्या दोन बांगलादेशी तरुणांना thane गुन्हे अन्वेषण विभागाने बेड्या ठोकल्या आहेत. हे तरुण या ठिकाणी कसे आले याचा शोध आता पोलीस घेत आहेत.
ulhasnagar आत बेकायदेशीर बांगलादेशी तरुण राहत असल्याची माहिती अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध गुन्हे शाखा thane यांना मिळाली होती. गुरुवारी रात्रीच्या सुमारास आशेळे गावामधील हनुमान कॉलनी या ठिकाणी दोन बांगलादेशी तरुणांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून bogus Aadhaar card, PAN card, passport मिळून आले आहेत. ते मागील महिनाभरापासून ulhasnagar आत राहत होते. या ठिकाणी येऊन ते बारमध्ये काम करत होते. ते ulhasnagar पर्यंत कोणाच्या माध्यमातून पोहोचले याचा शोध आता पोलीस घेत आहेत. त्यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आठ दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. आकाश सहाणे, Swanand media, ulhasnagar.
आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.